लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता आता खरोखर सुरू झाला. काल रात्री 36 जिल्ह्यापैकी 8 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. आता कोणत्याही क्षणी बहिणींना मेसेज येणार. लाडक्या बहिणींना मेचा हप्ता 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये एकत्र जमा होणार. पण लाडक्या बहिणींसाठी आता मुलांचा नियम आलाय. आता ज्या माता भगिनींना मूलबाळ आहे त्यांच्यासाठी एक नवा नियम लागू केलाय. आता तुम्हाला किती मुलं आहेत यावरून तुम्हाला मेचा हप्ता मिळेल की नाही हे आता ठरणार आहे. आता किती मुलं असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे तुम्हाला जाणून घ्यावंच लागेल. 8 जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाचे आदेश दिलेले आहे, ज्याचं वेळापत्रक प्रशासनाकडून आलंय. मेच्या म्हणजेच 11व्या हप्त्यासाठी 2 नियम करण्यात आले. पहिला नियम हा मुलांचा आहे, तर दुसऱ्या नियमांतर्गत 4 नवीन कागदपत्र जमा करावे लागतील. 2 दिवसात ही कागदपत्र तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि ती जर तुम्ही जमा केली नाही तर तुम्हाला मेचा हप्ता मिळणार नाही. आता ज्या बहिणी हे 4 कागदपत्र जमा करतील आणि मुलांच्या नियमात बसतील त्यांना 100% गॅरंटेड मेचा हप्ता लगेच मिळणार आहे. ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता त्यांचा देखील विचार होणार आहे. लाडक्या बहिणींना मेच्या हप्त्याबरोबर साडीचं वाटप देखील केलं जाणार आहे. 24 लाख बहिणींना साडीचं वाटप होणार आहे. साडी मिळवण्याची यादी वेगळी आहे. त्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे हेही व्हिडिओमध्ये एका मिनिटात सांगणार आहे. पण आता 2 नियम लागू झालेत. आता ज्या माता भगिनीला मूलबाळ आहे त्यांच्यासाठी नवा नियम आलाय, ज्याचे संकेत स्वतः अजितदादा पवार यांनी दिले आहे. सोबत आता दुसऱ्या नियमांतर्गत 4 कागदपत्र आता माता भगिनींना जमा करावे लागणार आहे. ज्या बहिणी हे कागदपत्र जमा करणार नाही त्यांना 100% मेचा हप्ता मिळणार नाही. आज लाडक्या बहिणींसाठी 3 महत्त्वाच्या अपडेट बातम्या आलेल्या आहेत, ज्यातील 2 धक्कादायक बातम्या आहेत आणि एक आनंदाची बातमी आहे. आज कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या 12 बँकेत मेचा हप्ता वाटप होणार आहे याची यादी प्रशासनाकडून आलेली आहे. ती सविस्तर यादी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. पण मूलबाळांचा नियम आलाय, सोबत 4 कागदपत्र जमा करण्याची मागणी आता होत आहे. हे कागदपत्र लवकरात लवकर जमा केले नाही किंवा पहिल्या नियमात बसले नाही तर तुम्हाला 100% हप्ता मिळणार नाही. त्यामुळे संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ पाहायचा आहे. जर तुम्हाला एक मुलगा, एक मुलगी किंवा फक्त एकच मुलगा किंवा 2 मुली, 2 मुलं किंवा 3 मुलं मुली अशा पद्धतीचे कोणतेही अपत्य असतील तर तुम्हाला हप्ता मिळेल की नाही हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. हे जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की लाडक्या बहिणींना आता साडी मिळणार आहे. 24 ते 25 लाख लकी लाडक्या बहिणींना साडी मिळणार आहे, पण त्याची यादी वेगळी आहे. त्या यादीत नंबर लावण्यासाठी हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं पाहायचा आहे, कारण की 2 नियमांतर्गतच आता 11वा हप्ता मिळणार आहे. 4 कागदपत्र कुठे कुठून काढायचे, कसे जमा करायचे, सोबत एक मुलगा, 2 मुलं, 3 मुली, 4 मुली, म्हणजे किती मुलं आणि मुले असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं आणि मुले असल्यावर हप्ता मिळणार नाही, हा नवा नियम नेमकं काय आहे, याविषयी अजितदादा पवार काय बोलले आहे याची क्लिप देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला लावून दाखवणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समजेल की कोणत्या बहिणीला हप्ता मिळेल, कोणत्या बहिणीला हप्ता मिळणार नाही, मुलांचा नेमकं काय आहे याविषयी नेमकं अजितदादा पवार स्पष्ट बोललेले आहेत. आता पहा अजितदादा पवार काय म्हणाले.
लाडकी बहीण योजना आम्ही आणली ना, त्यावेळेस मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो, 20,000 रुपये महिना ज्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे 2.5 लाखापर्यंत तिचं वर्षाचं उत्पन्न असावं, अशा महिलांच्या करता, म्हणजे आमच्या शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला, किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, किंवा काही घरात नवरा बायको दोघंही जर नोकरीला असले तर या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला, किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब महिला, किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची, संध्याकाळपर्यंत विकायची आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी तसं तिचं उत्पन्न असतं, ह्या भगिनी वर्गाच्या करता ती लाडकी बहीण योजना आणलेली होती. आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही, म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो, काहींना श्रावणबाळ योजनेतनं मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना, तर ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही, पण मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसतात, अशांच्या करता ही योजना आणली. मी आधी मला वाटतं जूनमध्ये जाहीर केलं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं, परंतु ते काही लवकर आमचं होईना. मग शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं, मग रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे 3,000 रुपये पाठवले. आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं, एका घरात जास्तीत जास्त 2च महिला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या. अशी चर्चा झाली होती, निर्णय झालेला नव्हता. पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना 2च अपत्य असावी.
लाडक्या बहिणींनो, आता मुलांचा जो नियम आहे तर मुलांच्या नियमांविषयी अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. ज्या महिला खरोखर गरजू आहेत, ज्या महिलांची खरोखर परिस्थिती बिकट आहे, अशाच बहिणींसाठी योजना सुरू करण्यात आली होती. आता ज्या बहिणींची मुळातच परिस्थिती चांगली आहे किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांच्यासाठी योजना अजिबात नाही आहे. त्यामुळेच 5 लाख बहिणी ज्या आहेत तर त्या अपात्र झाल्या होत्या. त्यामुळे आता तुमचंही नाव अपात्र यादीत येऊ शकतं का? कारण की यादी वाढत चाललेली आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणाले की ही संख्या 15 लाखापर्यंत देखील जाऊ शकते. मग आता तू नव्या नियमांतर्गत तुमचं नाव अपात्र यादीत येऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला या नियमांचं पालन करावं लागणार. आता तुमच्या जिल्ह्यात कधी हप्ता भेटणार, सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची यादी घेऊयात. त्यानंतर किती मुलं असल्यावर हप्ता कशा पद्धतीचं मुलांविषयी काय याच्यामध्ये नियम झाला आहे किंवा काय चर्चा सुरू आहे याविषयी क्लिअर कट आपण सांगणार आहोत. 11वा हप्ता कोणाला मिळणार, साडी कोणत्या बहिणींना मिळणार, 2 कोणते नियम आहेत, 4 कागदपत्र कोणते जमा करायचे, सगळ्यात आधी आपण पाहूया. पहिला जिल्हा आहे पहा पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यांची जी लाभार्थी संख्या आहे ती खूप जास्त आहे, त्यामुळे पुणे जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होणार आहे. दुसरा जिल्हा आहे पहा नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये देखील लाभार्थी संख्या 2 नंबरला आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा घेण्यात येणार आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये मुळातच लोकसंख्या जास्त आहे. आता बऱ्याचशा महिलांच्या कमेंट येत आहेत की आम्हाला अजून मागचेच पैसे मिळालेले नाहीत. काही बहिणींना अजून 8वा हप्ता, 9वा हप्ता, 10वा हप्ताच त्या ठिकाणी मिळालेला नाही. काही बहिणींना 11वा हप्ता मिळाल्याचेही मेसेज त्या ठिकाणी येत आहे. तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता. पुढचा जिल्हा आहे पहा पुणे. पुणे झाला, त्यानंतर नागपूर झाला, त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पहा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तातडीने पैसे वाटपाचे आदेश दिले. पुढचा जिल्हा आहे पहा अमरावती आहे. त्यानंतर नागपूर आपण आधीच घेतलेला आहे. तर 2 दिवसाच्या आत पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. पण आता किती मुलं असल्यावर तुम्हाला 11वा हप्ता भेटणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. एक मुलगा असल्यावर मिळेल की 2 मुलं असल्यावर मिळेल की 3 मुलं असल्यावर मिळेल की एक मुलगा आणि एक मुलगी असल्यावर मिळेल का, काय नेमकं संख्या कशा पद्धतीने आहे, आता हे एकदा आपण समजून घेऊया. पण महाराष्ट्राचे जे महत्त्वाचे जिल्हे आहे तिथे पैशाचं वाटप सुरू करण्यात येणार आहे. आता तुमच्या जिल्ह्याचा कधी नंबर लागणार आहे हे देखील तुम्ही जाणून घ्या. आता पहा विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्याबरोबर नागपूर विभाग आहे, 3 विभाग आणि 10 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहे. आता कोणत्या जिल्ह्यात 11वा हप्ता आजच्या आज जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात उद्या होणार आहे ते देखील तुम्हाला सांगतोय. पण किती मुलं असल्यावर, लक्षपूर्वक ऐका, मुलं असल्यावर हप्ता मिळेल की मुलं नाही पाहिजे, संख्या काय पाहिजे, सोबत EKYC करण्याचे आदेश आले आहे, त्यासाठी 4 कागदपत्र लागणार आहे. आता EKYC करावं लागणार आहे. EKYC कशा पद्धतीने करावं लागणार, बहिणींच्या बँक खात्याच्या संदर्भात देखील एक मोठा अपडेट आला आहे. आता पहा आधार कार्ड, आधार कार्ड ज्यांनी ज्या बँक खात्याला जोडलेला आहे त्यांनाच पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. आता चार चाकीच्या बाबतीत काय सांगितलं गेलं की चार चाकी वाहन जे आहे, एक वाहन याच्यातून सूट देण्यात आलेलं ते म्हणजे ट्रॅक्टर. आता ज्या बहिणींच्या घरी शेती आहे आणि शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टर घेतलेला आहे, मग तो नवीन असो जुना असो, हप्त्यावर घेतलेला असो नाही तर कॅश घेतलेला असो, ट्रॅक्टर जर असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. ट्रॅक्टरच्या बाबतीत सूट देण्यात आली आहे. पण इतर जे वाहन आहेत, मग भाडोत्री व्यवसायासाठी घेतलेली वाहनं असतील किंवा फार जुनी वाहनं असतील तर त्यांच्यासाठी सरकार विचार करत आहे, पण अजून तसा निर्णय त्या बाबतीत झालेला आहे. आता सोशल मीडियावर खूप अफवा येत आहेत, चुकीच्या माहितींवर त्यामध्ये विश्वास ठेवू नका. आदिती तटकरे म्हणाले आहे महिलांना DBT करण्यात येणार आहे. फक्त तुमचं आधार लिंकिंग ज्या बँक खात्याला जोडलेलं आहे ते बँक खातं व्यवस्थित तुम्ही चेक करत राहायचं आहे. तुमचं पोस्टात खातं असेल तर मिस कॉल बँकिंग नंबरचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, तो पाहून घ्या. आता मुलांचा जो नियम होता त्याविषयी अजितदादा काय म्हणाले की मुलांचा जो नियम आम्ही लावणार होतो, म्हणजे आम्ही अशी चर्चा करत होतो, असा कुठल्याही प्रकारचा नियम नाही. मग कितीही मुलं असू द्या, एक मुलगा असू, 2 असू, 3, 4, म्हणजे कितीही संख्या, म्हणजे जसं सरकारी नोकरदारासाठी 2च अपत्यांची अट आहे, तशी लाडकी बहीण योजनेसाठी कुठली अट आम्ही ठेवलेली नाही असं त्यांनी क्लिअर कट सांगितलं आहे. तसंच एका घरामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला 2च महिलांना देण्याचा विचार होता, पण तसंही कसल्याही प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं नाही. जशा पद्धतीने योजना चालू आहे तशीच सुरू राहणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला जर 10 हप्ते जर जमा झाले असते तर 11वा हप्ता देखील तुम्हाला यशस्वीपणे जमा होणार आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. व्यवस्थितपणे शांत आणि हे राहून आपले पैसे येणारच आहेत अशी त्या ठिकाणी आशा करा. नक्कीच सरकार त्या ठिकाणी महिलांच्या बाजूने आहे, त्यामुळे कुठल्याही महिलांच्या त्या ठिकाणी चोर हे होणार नाही, अन्याय होणार नाही. फक्त कागदपत्र एक तयार करून ठेवा. कुठलं म्हणजे तुमचं आधार कार्ड व्यवस्थित करून ठेवा. आधार कार्ड आणि तुमच्या बँक खात्यावरचं नाव एकच सारखं आहे का बघून ठेवा. बऱ्याचशा बहिणींचं काय आहे, आधार कार्डवर एक नाव आहे, बँक खाते वेगळंच नाव आहे, स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे. तर अशा प्रकारची चूक अजिबात करू नका. तुमचं नाव ते एक्झॅक्टली सेम असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे पहा. त्यामुळे ते नाव अगदी डिक्टो सारखं असणं गरजेचं आहे. त्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक नसावी, चेक करून घ्या. त्यानंतर जर तुमचं पांढरं रेशन कार्ड असेल आणि तुम्ही जर त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला मागच्या वेळेस दिला असेल तर आत्ताचा अद्ययावत म्हणजे अपडेटेड उत्पन्नाचा दाखला तुम्ही एकदा काढून घ्या. तोही उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढून घ्या. जर तो तुमच्याकडून मागवला तर साधारणपणे जूनमध्ये जी EKYC होणार आहे, प्रत्येक योजनेची होती तशी EKYC होणार आहे, तर त्यावेळेस तो उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडून मागवला जाऊ शकतो. तर तुम्ही 25-26 या वर्षाचा जो दाखला आहे तर तो त्या ठिकाणी काढून घ्या आणि नक्कीच तो देखील मागवला गेला तर तुम्ही तो लवकरात लवकर त्या ठिकाणी जमा करू शकता आणि कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला त्यामध्ये येणार नाही. कुठली शंका असेल तर कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे आणि त्याचबरोबर कोणत्या शंका असतील तर नक्की कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.